नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला झाला, तुम्हाला तर माहीतच आहे. पण हल्लेखोर कोण असा तुम्हाला प्रश्न पडला असेल आणि हल्ला कुणी केला, तर तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. त्या दिवशी आक्या बनसोडे दुकानावर एकटाच होता. त्याचा फायदा घेऊन दुकानावर तिघंजण आले आणि धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला केला. तर तो हल्ला बादशाह टोळीने केला आहे आणि त्यांना पोलिसांनी अटकही केली आहे. आणि त्यांचा बदला कोण घेणार, शिकोऱ्या sidhya waghmare घेणार का नाही? आणि sidhya waghmareची यूमुळे भांडणं असली तरी माणुसकीच्या नात्याने तो त्याला सपोर्ट करत त्यांनी त्याची रीलसुद्धा सोडली आहे. ते एकत्र येणार आहेत. शेवटी ते मित्रच आहेत. आणि आपला मराठी माणूस मराठी माणसाला खाली खेचत आहे. तो गरीब घरातला मुलगा वर जात आहे, पण काही जळके त्याला खाली खेचत आहेत. सिद्ध्या त्याला भेटायला पण जाणार आहे आणि त्याला बऱ्याच दिवसापासून धमकीचे फोनसुद्धा येत होते, पैशांची मागणी करत होते. हप्ते टायमाला पोचले नाहीत म्हणून केला आहे असं छोटा पु पुढारी म्हणत होता. तर ते खरं आहे का नाही कमेंटमध्ये.